हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे fansachi bhaji मी कशी बनवली ती. चला तर मग बघूया आपण fansachi bhaji मी कशी बनवली. या ठिकाणी मी फणस उकडून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, खोबर, खडे मसाले, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण हे सर्व साहित्य बारीक कट करून घेतलेले आहे आणि हे सर्व साहित्य मी कढईमध्ये थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. फ्राय करून झाल्याच्यानंतर मी मिक्सरमध्ये याचे छान असे वाटण करून घेणार आहे. हे बघू शकता, मी छान असे बारीक वाटण तयार करून घेतलेले आहे. जसे आपण नॉनव्हेजच्या भाजीला वाटण तयार करून घेतो त्याच पद्धतीने हे वाटण बनवून घेतलेले आहे. वाटण तयार करेपर्यंत या ठिकाणी मी फणस देखील छान असे उकडून झालेले आहेत. गॅसवरती एक टोप ठेवून त्यामध्ये मी 2-3 चमचे तेल टाकले आहे. त्यामध्येच बारीक चिरलेला कांदा लालसर असा परतून घेतला आहे. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर आपण तयार केलेले वाटण त्यामध्ये टाकून घेऊया. वाटण टाकून छान असे तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. fansachi bhaji आपण नॉनव्हेजची भाजी जशी बनवतो तशीच बनवतात आणि ती टेस्टला देखील अगदी नॉनव्हेजसारखीच लागते, चिकन मटनसारखीच लागते. हे तुम्ही बघू शकता, छान असे परतून झालेले आहे आणि त्याला तेलही छान सुटलेले आहे. त्यामध्ये मी हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला हे सर्व टाकून छान असे परतून घेतले आहे. हे सर्व परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी थोडासा लिंबू टाकला आहे आणि त्यामध्ये आपण उकडून घेतलेले सर्व फणस त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. छान असे उकडलेले आहेत. ते सर्व फणसाचे तुकडे टोपामध्ये टाकून छान असे हलवून घेऊया, जेणेकरून सर्व मसाला त्या फणसांना लागेल. सर्व मसाला फणसाला लागलेला आहे. मी थोडेसे गरम पाणी करून घेतले आहे आणि ते पाणी मी यामध्ये थोडेसे टाकणार आहे. तुम्हाला जेवढे हवे तेवढे पाणी तुम्ही टाकू शकता. यामध्ये पाणी घालून घेतल्याच्या नंतर 5 मिनटं हे आपण उकळून घेऊया. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. यामध्ये आपण चवीनुसार थोडेसे मीठ घालून घेऊया. 5 मिनटं हा रस्सा आपण शिजवून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाला फणसामध्ये जाईल. हे तुम्ही बघू शकता, शिजवून झाल्याच्या नंतर त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. हे बघा, छान अशी मटणसारखी भाजी दिसत आहे. अगदी नॉनव्हेजसारखी ही भाजी टेस्टला देखील लागते आणि दिसते देखील तशीच. चला तर मग आता आपण खाऊन घेऊया फणसाची मस्त अशी चटपटीत झणझणीत भाजी. आपण भाकरीसोबत, भातासोबत, कशा सोबतही आपण खाऊ शकतो. तुम्ही देखील बनवून बघा. fansachi bhaji अतिशय चविष्ट लागते आणि खरंच अतिशय ती नॉनव्हेजसारखी टेस्ट लागते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.